विद्यार्थी मित्रांनो सुस्वागतम. आज आपण पाहणार आहोत स्कॉलरशिपमधील गणित विषयाचं सहावं प्रकरण, संख्यांचा चढता व उतरता क्रम आणि तुलना. अतिशय महत्त्वाचा असा हा भाग आहे. स्वाध्याय सहा पॉईंट एक हे आठवीच्या स्कॉलरशिपसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे, पाचवीच्याच म्हणून नाही, आठवीच्या सुद्धा. त्याच्यामुळे एकाग्रतेनं व्यवस्थित लक्ष देऊन पहा. आज जो भाग शिकवलेला आहे त्याच्यावर मी उद्या लगेच परीक्षा घेणार आहे आणि त्यांचे मार्क मी तुमच्या पालकांना कळवणार आहे. त्याच्यामुळे सगळेजण छानपैकी स्वाध्याय सहा पॉईंट एक सोडवा. काही अडचण असल्यास विचारा. प्रश्न पहिला, पुढील पर्यायातील संख्यांचा योग्य क्रम कोणता? उघडा तुमचं दोन हजार पंचवीसचं पुस्तक. आता बघा बाळांनो, पर्याय एक दोन तीन चार यापैकी योग्य चढता क्रम कोणता हे तुम्हाला बघायचं आहे. मग चढता क्रम म्हणजे लहान्यापासून मोठ्यापर्यंत, एक दोन तीन चार पाच हे चढता क्रम. मग आता इथं किती आहे? दहा हजार एकशे एक, म्हणजे पुढं काय पाहिजे? दहा हजार एकशे दोन, पण इथं दिलं दहा हजार एकशे, म्हणजे हे चढता क्रम नाही. पुढं वीस बावीस हजार बावीस आणि त्याच्या पुढं काय पाहिजे? बावीस हजार दोनशे वीस. हे बरोबर आहे, चढता क्रम चढायलाय चढायलाय. पुन्हा बावीस हजार दोनशे दोन मागं आलं, दोनशे वीस पेक्षा दोनशे दोन माग आहेत, म्हणून हेही चढता क्रम नाही. चौवेचाळीस हजार चारशे, त्याच्या पुढं काय पाहिजे? चौवेचाळीस हजार चारशे एक, आणि इथं काय दिलं? चौवेचाळीस हजार चाळीस, म्हणजे कमी झालं हे, म्हणजे हेही चढता क्रम नाही. मग तीनही चढता क्रम नाही तर उरलं काय? पर्याय नंबर दोन. मग तेच आपलं उत्तर आहे, पण समजून घ्या. साठ हजार सहाशे सहासष्ट हे लहान, त्याच्यापेक्षा सहासष्ट हजार सहासष्ट हे पुढं मोठं झालं रे, मोठं झालं. हे साठ हजार होतं, हे सहासष्ट हजार झालं. पुन्हा सहासष्ट हजार सहाशे साठ बरोबर आहे, इथं सहासष्टच होतं, इथं सहाशे आलं. पुन्हा सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट करेक्ट, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर दोन. पहा बरं रे, दुसरा प्रश्न काय म्हणलंय? संख्या दिल्यात आणि म्हणलंय या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास, या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास तिसऱ्या क्रमांकावरील संख्या कोणती? पर्याय एक दोन तीन चार पैकी कोणती संख्या आहे तिसऱ्या क्रमांकावर? मग कसा क्रम म्हणलंय हे? उतरता. उतरता क्रम म्हणजे काय? कमी मोठ्यापासून लहानापर्यंत, दहा नऊ आठ सात सहा हे उतरता क्रम. मग आता ह्याच्यातली सगळ्यात मोठी संख्या कोणती? हे अठ्ठ्याऐंशी हजार आहे, हे अठ्ठ्याऐंशी हजार, अठ्ठ्याऐंशी हजार, अठ्ठ्याऐंशी हजार. आता शतक बघा, इथं सात आहे, इथं पाच आहे, इथं आठ आहे, इथं पाच आहे, म्हणजे मोठी एक नंबर, ही दोन नंबर, त्याच्यानंतर ही पाचशे सत्याऐंशी आणि पाचशे अठ्ठ्याहत्तर, म्हणजे ही मोठी आहे तीन नंबर आणि ही नंबर चार सगळ्यात लहान. सगळ्यात मोठी अगोदर आणि सगळ्यात लहान शेवटी. आणि प्रश्न आपल्याला विचारला आहे तिसऱ्या क्रमांकावरील संख्या कोणती? मग पहिलं, दुसरं आणि तिसरं. तिसऱ्या क्रमांकावरील संख्या अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे सत्याऐंशी, पर्याय नंबर समजलं सगळ्यांना? उद्या परीक्षा आहे बरं का, मी हेच प्रश्न देणार आहे. ओ हो हो, अजून एक सोपा प्रश्न. काय म्हणले तिसरा प्रश्न? चढत्या क्रमानुसार प्रश्नचिन्हाच्या जागी पुढील पर्यायापैकी कोणती संख्या येईल? मग आता चढता क्रम काढायचा ह्याच्यात. मग चढता क्रम म्हणजे लहान्यापासून मोठ्यापर्यंत. आता ही संख्या किती दिली बघा, तेवीस लाख पंचवीस हजार नऊशे एकोणीस. मग चढता क्रम आहे म्हणजे ह्याच्या पुढे इथं जी प्रश्नार्थक चिन्ह येणार आहे ती नऊशे एकोणीस पेक्षा मोठी नऊशे वीस पाहिजे आणि तेवीस लाख पाहिजे. आता हे तेवीस लाख तेवीस लाख तेवीस लाख बरोबर आहे. इथं पंचवीस हजार आहे, इथं चोवीस हजार आहे, ही लहान झाली, ही कधीच येणार नाही. त्याच्यानंतर पंचवीस हजार नऊशे एकोणीस आहे, इथं दिले एकशे नव्याण्णव म्हणजे ही पण येणार नाही. आणि त्याच्यानंतर ह्याच्यापेक्षा मोठ्या ह्या दोन संख्या आहेत पण ह्याच्यापेक्षा लहान पाहिजे, तेवीस लाख पस्तीस हजार नऊशे एकोणीस पेक्षा लहान पाहिजे. आणि इथं तर तेवीस लाख छत्तीस हजार दिले, हे छत्तीस हजार इथं आधी कसं येईल? चुकलं, हे तर त्याच्या पुढचं आहे. म्हणून हे तीन पर्याय चुकीचे आहेत. म्हणून उत्तर पर्याय नंबर एक, ह्याचं उत्तर आहे तेवीस लाख एकोणतीस हजार आठशे एकोणतीस. पुढचा प्रश्न समजला चढता क्रम? बालमित्रांनो पाहूया चौथा प्रश्न. काय दिले रे चौथ्या प्रश्नात? संख्या दिल्यात, पुन्हा एकदा बघा संख्या दिल्यात आणि काय सांगितलंय, या संख्या चढत्या क्रमाने लावल्यास, म्हणजे चढता म्हणजे लहान्यापासून मोठ्यापर्यंत, पहिल्या व शेवटच्या संख्याची बेरीज, पहिली आणि शेवटची, पहिली आणि चार नंबर, एक नंबर आणि चार नंबरची बेरीज करायची आपल्याला, बरोबर आहे. पहिल्या आणि शेवटच्या संख्यांची बेरीज विचारले. मग प्रश्न नीट वाचायचा, प्रश्न तुम्हाला समजला की फटाफट चढता क्रम बघा. आता चढता क्रम हे बत्तीस हजार, हे तेवीस हजार, हे बत्तीस हजार, तेवीस हजार. मग चढत्या क्रमात सगळ्यात आधी कोण असते? लहान संख्या. मग बत्तीस हजार, बत्तीस हजार तर मोठं झालं. मग ह्या तेवीस आणि ह्या तेवीस हजारात लहान कोण आहे? तेवीस हजार नऊशे शहात्तर, तेवीस हजार सातशे शहाण्णव ही एक नंबरला, ही दोन नंबरला, त्याच्यानंतर ही येईल चढत्या क्रमात ही तीन नंबरला, आणि ही किती नंबर? चार नंबर. एक नंबर आणि चार नंबरची बेरीज करायची. एक नंबर ही आहे, मग इथंच लिहू तेवीस हजार सातशे शहाण्णव. ह्याची हा काय झालं, काय करायचंय? नंबर चार म्हणले बेरीज म्हणलंय ना रे. मग बेरीज म्हणल्यावर मोठ्या संख्येतून आणि छोट्या संख्येतून काही नसतंय, बेरीज म्हणल्यावर बेरीजच येईल. मोठ्या संख्येत छोटी संख्या मिसळली काय आणि छोट्या संख्येत मोठी संख्या मिसळली काय, बरोबर आहे का नाही? हा, मग सहा सहा बाराला दोन, हात चाला एक, नऊ एक दहा सात सतराला सात, इथं सतराला सात, इथं तीन आणि तीन सहा आणि तीन आणि दोन पाच, छप्पन हजार सातशे बहात्तर. पर्यायात आहे का? किती नंबर? बरोबर आलं, सगळ्यांना समजलं? छान.
विद्यार्थी मित्रांनो पहा पुस्तकामध्ये पाचवा प्रश्न. अरे पुन्हा एकदा संख्या दिल्यात. या संख्या चढत्या क्रमाने, चढत्या म्हणजे कसं रे, लहान्यापासून मोठ्यापर्यंत चढत्या क्रमाने लिहिल्यास त्या मांडणीतील दुसऱ्या आणि तिसऱ्या संख्यामधील फरक किती? म्हणजे ह्या संख्या आहेत चढत्या क्रमाने मांडायच्या आणि दुसऱ्या आणि तिसऱ्यातील फरक म्हणजे वजाबाकी करायची. अरे फार सोपं आहे. मग चढत्या क्रमात सगळ्यात आधी कोणती संख्या असती? लहान. सगळ्यात आधी कोणती संख्या असती? लहान. मग आता ह्याच्यामध्ये हे सत्याऐंशी हजार, हे पंच्याऐंशी हजार, हे शहाऐंशी हजार, चौऱ्याऐंशी हजार ही सगळ्यात लहान, त्याच्यानंतर ही दोन नंबर, त्याच्यानंतर ही तीन नंबर, त्याच्यानंतर ही चार नंबर. किती सोपं होतं. आणि दोन नंबर आणि तीन नंबरचा फरक, हे दोन नंबरची संख्या ही आणि तीन नंबरची संख्या ही, ह्याच्यातला फरक, मोठी संख्या कोणती ही. मग शहाऐंशी सातशे पासष्ट मधून पंच्याऐंशी तीनशे ब्याण्णव वजा करू आपण. मग पाच मधून दोन गेले किती उरले? तीन. सहा मधून नऊ जात नाहीत. मग आता इथं किती? सोळा मधून नऊ गेले सात उरले, सहा मधून तीन गेले तीन उरले, सहा मधून पाच गेले एक, शून्य, एक हजार तीनशे त्र्याहत्तर. पर्याय नंबर बघा किती आहे ह्याचा नक्की, दोन आहे का तीन आहे? नक्की कळालं? राईट. काही काही उत्तरं पुस्तकाच्या पाठीमागं चुकीचे दिलेत बरं का. पहा बालमित्रांनो सातवा प्रश्न, लक्ष द्या बरं, परीक्षेत मी देणार आहे हा प्रश्न. पुढील संख्या उतरत्या क्रमाने मांडा. आता काही संख्या दिल्यात त्या उतरत्या, उतरता क्रम म्हणजे कसं रे, मोठ्यापासून लहान्यापर्यंत उतरत्या क्रमाने मांडा. आणि पुन्हा काय म्हणलंय, शेवटून येणाऱ्या दुसऱ्या व चौथ्या संख्यामधील फरक, शेवटून येणाऱ्या दुसऱ्या आणि चौथ्या नंबरच्या संख्येचा फरक काढायचा आणि फरक करून दशकस्थानी कोणता अंक येतो ते पर्यायातलं शोधायचं. म्हणजे एका प्रश्नात एक दोन तीन चार पाच पाच प्रश्न सोडवायचेत आपल्याला. मग आता सगळ्यात पहिल्यांदा उतरता क्रम. उतरता क्रम म्हणजे काय, सगळ्यात मोठी संख्या कोणती ते शोधा बरं. ह्याच्यातली मोठी संख्या ही चाळीस हजार आहे, एक्केचाळीस हजार, एक्केचाळीस हजार, बेचाळीस हजार, एक्केचाळीस हजार, म्हणजे सगळ्यात मोठी सापडली एक, बरोबर आहे. त्याच्यानंतर बेचाळीस नंतर इथं एक्केचाळीस, एक्केचाळीस, एक्केचाळीस आहे. मग इथं दोनशे सदोतीस, दोनशे साठ आणि दोनशे अडतीस, म्हणजे ही झाली दोन नंबर. दोनशे साठ नंतर पुन्हा लहान दोनशे अडोतीस ही तीन नंबर, त्याच्यानंतर ही चार नंबर आणि ही पाच नंबर. हे संख्या बरोबर लिहिल्यात का मी? बरोबर आहेत ना? दोनशे आ थांबा थांबा थांबा, सहा नंबरचं संख्या थांबा, आ लक्ष आहे का नाही तेच तपासू लागलो. <laughs> लक्ष द्या नीट. मग आता ह्या सगळ्या संख्या आपण काय केलं, उतरत्या क्रमात मांडल्या. नंतर प्रश्नात काय म्हणले, दुसऱ्या आणि चौथ्याचा फरक. पण कसा फरक, शेवटून फरक. म्हणजे आता बघा एक दोन तीन चार पाच संख्या आहेत आपल्या, तर शेवटून शेवटून दुसरी. आता शेवटून दुसरी म्हणजे कोणत्या नंबरची रे, चार नंबरची, ही चार नंबरची. आणि शेवटून चौथ्या नंबरची शेवटून चौथा म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा. चार नंबर आणि दोन नंबर ह्यांच्यात आपल्याला वजाबाकी करायची. चार नंबर आणि दोन नंबर, मग मोठं कोण आहे हे? हे एक्केचाळीस हजार दोनशे साठमधून एक्केचाळीस हजार दोनशे सदोतीस वजा करायचे. दहामधून सात गेले तीन उरले, इकडला हातचा तिकडे गेला, पाचमधून तीन गेले दोन उरले, इथं शून्य शून्य शून्य, उत्तर आलं तेवीस. आता बघा, म्हणजे एकतर उतरता क्रम लावला, नंतर शेवटून संख्येत दुसरी आणि चौथी बघितली, त्यांची वजाबाकी केली, त्यांची वजाबाकी काढली आणि त्यांची वजाबाकी काढल्यावर प्रश्नात म्हणलंय की दशकस्थानी कोणता अंक येईल. एकक स्थानी तीन आणि दशकस्थानी किती अंक आला? दोन. ह्याचं उत्तर पर्याय नंबर किती मग? पर्याय नंबर तीन. काही प्रश्न याचं सुद्धा उत्तर पुस्तकाच्या पाठीमागं चुकलंय बरं का. बघा बरं, आता पुढचा प्रश्न सातवा काय दिलाय? बापरे, आता हे सातवा प्रश्न आहे ना, दिसायला फक्त खूप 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 मोठा आहे, पण फुसका बारे खोदा पहाड निकला चुहा, एकदम सोपा प्रश्न आहे. कसा आहे ते बघा. पी क्यू आर आणि एस या संख्यामध्ये वापरलेला सर्वात मोठा अंक सहा हा आहे. हा अंक प्रत्येक संख्येत फक्त एकदाच वापरला आहे, बाकीचे अंक अज्ञात आहेत. ह्या असे दिलेत बरं का, स्टार चांदण्यामध्ये सहा दिलेत. हा, आणि पुन्हा काय म्हणलंय तर या संख्यांमधील क्रमसंबंध पुढीलपैकी कोणता असेल? क्रमसंबंध ह्याच्यापैकी कोणता असेल? पहिल्यांदा प्रश्न समजून घ्या. आता इथं चांदण्या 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 आल्यात आणि इकडं काहीतरी दिलंय, तर एक समजून घ्या, हे चिन्ह आहे लेस दॅनचं, आलं का लक्षात? म्हणजे सॉरी ग्रेटर दॅनचं. म्हणजे इकडे बघा रे, दहा मोठे आहेत पाचपेक्षा, पाच मोठे आहेत चारपेक्षा, चार मोठे आहेत दोनपेक्षा. हे समजलं सगळ्यांना? जसं हे चिन्ह असतंय ना रे, नऊ बरोबर नऊ, पुन्हा सात लहान आहेत आठपेक्षा, जसं आहे ना तसे हे चिन्ह आहेत. म्हणजे आर मोठे क्यूपेक्षा, क्यू मोठे पीपेक्षा, पी मोठे एसपेक्षा, इथं पी मोठं क्यूपेक्षा, क्यू मोठं आरपेक्षा, आर मोठं एसपेक्षा, असे पर्याय आहेत. आता पर्याय समजले सगळ्यांना. आता प्रश्नाकडे या. प्रश्नात म्हणले पी क्यू आर एस ह्या एक संख्या आहेत आणि चांदणीच्या जागी समान अंक आहे. अरे मग चांदणीच्या जागी समान अंक असेल तर चांदणीच्या जागी शून्य ठेवा. मग चांदणीच्या जागी जर तुम्ही शून्य ठेवलं तर ही संख्या होती साठ, ही संख्या होती सहाशे, ही संख्या होती सहा हजार आणि ही संख्या होती सहा. म्हणजे सगळ्यात मोठं कोण? सहा हजार. म्हणजे आर सगळ्यात आधी यायला पाहिजे, आर मोठं इथंच आहे, म्हणून ह्याचं उत्तर पर्याय नंबर डोळे झाकून किती येईल? एक. आर नंतर मोठं काय आहे? क्यू. बघा बरं क्यू आहे, त्याच्यानंतर आर नंतर मोठं क्यू, क्यू नंतर मोठं पी, बघा इथं पी आणि पी नंतर सगळ्यात लहान यस आहे का? समजला मग प्रश्न? दिसायला मोठा प्रश्न आणि समजायला फारच सोपा, परीक्षेत येऊ शकतो बरं का, उद्याच्या तर मी देणारच आहे.
पहा आठवा प्रश्न काय दिलंय? मोरेगाव, मोरवाडा, वडगाव व वानगाव या गावांच्या लोकसंख्या अनुक्रमे अशा संख्या दिलेल्या आहेत बरं का. आणि पुन्हा काय म्हणलंय? या संख्या चढत्या क्रमाने मांडल्यास दुसऱ्या क्रमांकावर कोणती संख्या येईल? आता चढता क्रम म्हणजे कसं रे? लहान्यापासून मोठ्यापर्यंत चढत्या क्रमानं मांडायचं आणि दुसऱ्या क्रमांकावर कोणती ते शोधायचं. मग आता ह्याच्यातली सगळ्यात लहान कोणती? ही बावीस हजार आहे, बावीस हजार, चोवीस हजार, बावीस हजार, ही तर सगळ्यात मोठी दिसायली. मग आता ही बावीस हजार चारशे बत्तीस, चारशे बारा आणि चारशे एक म्हणजे सगळ्यात लहान ही एक नंबर, त्याच्यानंतर चारशे बारा ही दोन नंबर, चारशे बत्तीस ही तीन नंबर आणि हे चार नंबर. दुसऱ्या क्रमांकाचीच विचारले, दुसऱ्या क्रमांकाची संख्या बावीस हजार चारशे बारा पर्यायात आहे का? किती नंबरचा पर्याय आहे मग? पर्याय नंबर दोन. समजला हा ही प्रश्न? छान. पहा पुढचा प्रश्न, नववा प्रश्न काय दिलाय? तर जर एक संख्या दिली आहे, त्याच्या पुढे बॉक्स दिलाय आणि त्याच्या पुढे एक संख्या दिली आहे आणि म्हणलंय या संख्या चढत्या क्रमाने लावल्या असतील तर चौकटीत पुढीलपैकी कोणती संख्या येऊ शकेल? बालमित्रांनो फार सोपा प्रश्न आहे रे. आता ह्या संख्या कशा क्रमाने लावलेल्या आहेत? चढत्या क्रमाने. कसल्या क्रमाने? चढता क्रम म्हणजे कसा रे? खालून वरी. रॉकेट जाते का नाही? चढत्या क्रमानं वर जाते तसं. मग आता इथं किती दिले? नव्याण्णव हजार तीनशे एक्केचाळ आणि पुन्हा दिले एक लाख, म्हणजे नव्याण्णव हजार तीनशे एक्केचाळपेक्षा मोठी संख्या ही तर लहान आहे, नव्याण्णव हजार तीनशे एक्केचाळ. इथं दिले दोनशे एकवीस, ही पण लहान आहे. मग ही संख्या आणि ह्या संख्येपैकी कोणती तरी येईल. इथं दिले एक लाख नऊशे पंचेचाळ, मग नऊशे पंचेचाळपेक्षा तर ही संख्या मोठी आहे, म्हणजे ही मोठी संख्या इथं कशी येईल? म्हणून ही पण येणार नाही. म्हणून अचूक उत्तर किती? नव्याण्णव हजार नऊशे सदोतीस. इथं चढता क्रम पहिल्यांदा नव्याण्णव हजार तीनशे चौरे एक्केचाळ, त्याच्यानंतर नव्याण्णव हजार तीनशे सदो नऊशे सदोतीस आणि नंतर एक लाख नऊशे पंचेचाळ. हे झाला चढता क्रम. कळाला सगळ्यांना? थोडं थोडं लक्षात यायलंय, समजलं? चला पुढचा प्रश्न. बालमित्रांनो पहा बरं दहावा प्रश्न. काय म्हणलंय दहावा प्रश्न? एक संख्या दिली आहे, त्याच्या पुढं बॉक्स दिलाय आणि त्याच्या पुढे अजून एक संख्या दिली आणि म्हणलंय या विधानातील रिकाम्या चौकटीत पुढीलपैकी कोणते चिन्ह, यापैकी कोणतं चिन्ह लिहावं? हे मला सांगा. ही संख्या वाचा पहिलं. काय दिलंय? तर ती संख्या आहे नऊ लाख नऊ हजार नव्वद आणि इकडं काय दिलंय? नऊ लाख नऊ हजार नऊशे. मग तुम्हीच सांगा ही मोठी का ही मोठी?
राईट. मग हे जर मोठं असेल त्याचं मगरीचं तोंड तिकडं पाहिजे. <laughs> म्हणून पर्याय नंबर कितीमध्ये आहे तसं तोंड? हे नाही, हे नाही, हे नाही, तर पर्याय नंबर एक. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर एक. पुढचा प्रश्न. अरे <laughs> अरे बोलत बोलत तुम्ही लक्ष केलात का? आपले दहा प्रश्न झाले आणि कसे संपले काहीच कळालं नाही. सगळ्यांना लक्षात आलं? Very good, thank you.